तर मंडळी, आजची व्हिडिओ आहे कोजागिरी पौर्णिमेवरती. कोजागिरी पौर्णिमा कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, कोजागिरी पौर्णिमेला काय केलं पाहिजे, कोजागिरी पौर्णिमेला कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, याची सर्व माहिती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या कोजागिरी पौर्णिमेला चंद्रोदयाची वेळ काय असणार आहे, पौर्णिमा कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर असा कोणता उपाय आहे की तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला करू शकता, त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या कायमच्या दूर होऊ शकतात. चला जाणून घेऊया. या वर्षी अश्विन महिन्यातली पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे, अर्थात कोजागिरी पौर्णिमा आहे. 6 ऑक्टोबर 2025 रोजी कोजागिरी पौर्णिमा सुरू होणार आहे. 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 पौर्णिमा समाप्ती होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 ऑक्टोबरला सकाळी 9:16 पौर्णिमा समाप्ती होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, चंद्रोदयाची वेळ काय असेल? 6 ऑक्टोबरला चंद्रोदयाची वेळ असणारे संध्याकाळी 5:57. तुम्हाला हे तर सगळ्यांना माहीतच आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवावं, खीर ठेवावी. चंद्रप्रकाशात तर दुधामध्ये खिरीमध्ये पडायला हवेत आणि तो प्रसाद सगळ्यांनी खायचा असतो, कारण त्यामुळे आरोग्याचा लाभ होतो असं म्हणतात. शरद पौर्णिमेच्या रात्री अर्थातच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीची पूजा केली असता आणि रात्री जर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली, तिची आराधना केली तर धनसंपत्ती, सुख समृद्धीचा लाभ होतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेची रात्र अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. आणि तुम्हाला जर अगदीच पूजा करायला जमणार नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या स्तोत्रांचे पठणसुद्धा करू शकता. कुठले स्त्रोत आहेत? महालक्ष्मी अष्टक आहे, त्याचबरोबर श्री सूक्त आहे, लक्ष्मी स्तोत्र आहे, अशा माता लक्ष्मीजीची स्तोत्र आहेत, कनकधारा स्तोत्र आहे. या स्तोत्रांचे पठण अवश्य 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 करावे. धन्य धन्य वैभव ऐश्वर्याची प्राप्ती त्यामुळे होते. तुम्हाला स्तोत्र म्हणता येत नसतील तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर दिवा लावून बसलात, हे स्तोत्र तुम्ही फक्त ऐकले तरीसुद्धा त्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीचा लाभ अवश्य घ्या.
तुमच्यावर खूप कर्ज असेल किंवा तुमचे उत्पन्न वाढत नसेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीपूजन नक्की करा. आता लक्ष्मीपूजनाचे सुद्धा प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीची छोटी मूर्ती असेल, फोटो असेल तर तिला कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. अगदी काहीच नाही तर दिवाळीत आपण चांदीचा एक नाणं असतं ज्याच्यावर माता लक्ष्मीचा फोटो असतो आणि मागच्या बाजूला गणपती बाप्पा असतो, तर ते नाणंसुद्धा तुम्ही घेतलं आणि त्याची सुद्धा पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. पूजेमध्ये काय करायचं तर माता लक्ष्मीला पाण्याने दुधाने अभिषेक करायचा, हळदी कुंकू अक्षता फुलं हे सगळे व्हायचं आणि जे काही गोड तुमच्याकडे असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं दूध आणि खीर कोजागिरी पौर्णिमेला विशेष असते आणि त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर चंद्राला सुद्धा अर्धा अर्पण करायचा आहे. चंद्राला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं, पाणी अर्पण करायचं, दूध अर्पण करायचं. या पद्धतीने चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. आता तुमच्या मनात सुद्धा असा प्रश्न असेल ना की खूप किचकट काही सांगू नका, असं काही सांगा जे आम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करू शकू आणि आमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तर स्कंद पुराणात एक उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगतो. पुराणात धन आणि समृद्धीसाठी पौर्णिमेच्या दिवशी एका मंत्राचा जप करायला सांगितलाय आणि तो जप केला तर धनलाभ होतो असं सुद्धा सांगितलं आहे. कोणता आहे तो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा तो मंत्र आहे. आणि या मंत्राचा जप जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री केलात तर तुमच्या आर्थिक समस्या दूर व्हायला मदत होते. कोणाकडे पैसे अडकले असतील किंवा तुमचे उत्पन्न वाढत नसेल, घरात पैसे टिकत नसतील, अशा कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केलेले उपाय नक्कीच लाभ करून देणारे ठरतात. आता जर तुमच्याकडे अन्नधान्याची कमतरता कधीही भासू नये असं तुम्हाला वाटत असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जसं आपण चंद्र प्रकाशामध्ये दूध किंवा खीर ठेवतो त्याच पद्धतीने घरातलं धान्य सुद्धा त्या चंद्रप्रकाशात ठेवलं तर घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही असं सुद्धा पुराणात सांगण्यात आले आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रकिरणांमध्ये दूध ठेवले तर त्या दुधामध्ये चंद्रप्रकारांची शीतलता आणि तेज उतरतं आणि ते दूध आपण सेवन केले तर ते आरोग्यासाठी आरोग्यदायी मानले जातात. विशेषतः त्वचा आणि मानसिक आरोग्यासाठी हे अमृतासमान मानलं जातं. आता लक्षात घ्या, चंद्र हा मनाचा कारक आहे, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा कार्यक्रम मानला जातो.
जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा तुमचा चंद्र खराब आहे असं म्हटलं जातं. म्हणून मन शांतीसाठी सगळ्यात साधा सोपा उपाय आहे तो म्हणजे चंद्राला चांगलं करणे. तुमच्या चंद्राला चांगलं करायचं म्हणजे काय करायचं, तर अगदी साधा उपाय आहे तो म्हणजे मंगाशी सांगितल्याप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राची पूजा करणे, चंद्राला अर्था अर्पण नैवेद्य करणे अर्थात दूध आणि पाणी अर्पण करणं, त्याचबरोबर चंद्राला मनापासून नमस्कार करणं, मनाची अस्थिरता, मनाची चंचलता, त्याचबरोबर मनाचे जे काही विकार असतात त्या सगळ्याची सुरुवात होते चंद्रापासून. चंद्र ज्याचा खराब असतो त्याला या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि म्हणूनच तुम्हाला तुमचं मानसिक बळ वाढवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला रात्री साधना उपासना नक्की करा. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी रामबाण उपाय या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.